तुमच्या उत्तर नागपूरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अनुसंधान केंद्र आहे आणि काही मतदारांची मी आता मुलाखत घेतली, त्यांची अशी तक्रार आहे की त्या अनुसंधान केंद्रामध्ये जर सिकल सेलची एक युनिट जर तुमच्या प्रयत्नातून, कारण तुम्ही बरेच एकदा आपल्या भाषणामध्ये अभिवचन दिलेलं आहे उत्तर नागपूरच्या मतदारांना की आपण तिकडे तुम्ही तर सिकल सेलचं हॉस्पिटलच म्हणाले होते अद्ययावत, पण तिकडे का बरं एखादं युनिट तुम्हाला तुम्ही नाही उघडू शकला?
माझ्या प्रिय मतदार बंधूंना सिकल सेलच्या बाबतीमध्ये मी हे सांगू इच्छितो की सिकल सेल हा आजार जो आहे हा अत्यंत गंभीर आजार आहे. रुग्ण जेव्हा आजारी पडतो आणि सिरियस असतो तर त्या अवस्थेमध्ये त्याला लगेच ऑक्सिजन लावावं लागतं, लगेच त्याला ब्लड ट्रान्सफ्युजन द्यावं लागतं. त्यासाठी अद्ययावत ब्लड बँक असावी लागते, अद्ययावत टर्शरी केअरचं म्हणजे सर्व त्याला आकस्मिक ICCU असायला पाहिजे, आकस्मिक सेवा युनिट असायला पाहिजे. तर हे ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं सिकल सेलचं म्हणजे ते रुग्णालयच असायला पाहिजे. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या OPDमध्ये ती OPD आहे, तिथे रुग्णालयाची अजिबात काहीही व्यवस्था नाही. आता आमच्या सरकारने 750 कोटी रुपये दिलेले आहेत. तिथे 14 मजल्याची इमारत बांधल्या जाईल. त्या 14 मजल्याच्या इमारतीमध्ये पूर्ण एक फ्लोअर सिकल सेलच्या रुग्णांच्यासाठी राखीव असेल, त्या ठिकाणी ब्लड बँक असेल, मग त्या ठिकाणी आपण ती सेवा देऊ शकतो. ही फक्त OPD आहे. OPD म्हणजे काय? पेशंटनी यावे, चालत चालत तपासावे, गोळ्या दवा घ्यावी आणि घरी जावे. ॲडमिट करण्याच्यासाठी इथे कोणतीही व्यवस्था नाही आहे. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अनुसंधान केंद्र आहे. हे मेयो हॉस्पिटलशी त्याचं सॅटेलाईट युनिट आहे. मेयो हॉस्पिटलमध्ये पूर्ण सिकल सेलच्या रुग्णांची काळजी होते. म्हणून सिकल सेलच्या रुग्णांना जर इथे आपण काही उपचार करतो तरी जास्त सिरियस असला तर आम्हाला मेयो किंवा मेडिकललाच त्या ठिकाणी आम्हाला पाठवावं लागतं. ज्या वेळेस पूर्ण अद्ययावत सुविधांनी असं हॉस्पिटल तयार होईल, जिथे ICCU असेल, इंटेन्सिव्ह केअर युनिट असेल, तेव्हाच आम्ही सिकल सेलच्या रुग्णांना तिथे सेवा देऊ शकतो. आणि ते आता काही कालांतराने ती इमारत तयार होईल, पूर्ण 14 मजल्या, एक एक मजल्यावर एक एक युनिट राहील. म्हणजे लहान मुलांचं राहील, स्त्रीरोगाचं राहील, सर्जरीचं राहील, आर्थोपेडिकचं राहील, चर्मरोगाचा राहील, तसंच सिकलसेलचं एक युनिट राहील. अशा पद्धतीने ते 14 मजल्यावर वेगळे वेगळे आता युनिट तयार होतील.
मानेसाहेब, विद्यमान आमदार आहे हे कन्व्हेन्शन सेंटरचं पूर्ण क्रेडिट घेतात आहे, पण काही मतदारांचं असं म्हणणं आहे की तिथं फक्त सांस्कृतिक कार्यक्रम होतात आहे, आजूबाजूला जितक्या झोपडपट्ट्या आहे आणि बिचारे बौद्धधर्मीय विद्यार्थी आहे, शैक्षणिक त्याचा काहीही फायदा होत नाही. यावर तुमचं मत सांगा.
ही जी माहिती आहे ही अत्यंत मतदारांची म्हणजे अधुरी माहिती आहे त्यांच्याकडे. कन्व्हेन्शन सेंटर, सर्वात पहिले तर मी कन्व्हेन्शन सेंटरच्या बाबतीमध्ये सांगतो की 2014मध्ये ह्या कन्व्हेन्शन सेंटरच्या बांधकामाचं भूमिपूजन झालं. अशोक चव्हाणांनी भूमिपूजन केलं. 22 कोटी रुपये त्या कन्व्हेन्शन सेंटरच्या कामासाठी पहिला निधी मिळाला आणि ते भूमिपूजन झालं आणि लगेच निवडणुका लागल्या. निवडणुका लागल्याबरोबर माननीय नितीन राऊत साहेब निवडणूक हारले. तिथे फक्त जमीन होती. आलेला रेकॉर्डवर आलेला प्रोजेक्टचा फक्त 22 कोटी रुपयांचा निधी होता. मी निवडून आलो आणि मी निवडून आल्यानंतर तो प्रोजेक्टकडे मी लक्ष देणं सुरू केलं. 22 कोटी रुपयामध्ये आम्ही फक्त तिथे मोठा गड्डा तयार करू शकलो आणि मोठे पिल्लर घेऊ शकलो आणि ते मोठे पिल्लर घेतला असतानाच 22 कोटी रुपये संपले. संपल्यानंतर त्या कन्व्हेन्शन सेंटरचा ठेकेदार होता, तो मुंबईचा होता. त्या ठेकेदारानं आत्महत्या केली, फाशी लावून आत्महत्या केली. त्या आत्महत्येचं कारण आम्हाला काही माहीत नाही, पण आत्महत्या केली. एक वर्ष नवीन ठेकेदार शोधण्यात आम्हाला लागलं. शेवटी त्याच्या लहान भावालाच आम्ही ठेका दिला आणि मग नंतर पहिला चेक मी आमदार असताना 52 कोटी रुपयाचा दिला आणि तिथे मग पुन्हा त्या बांधकामाला सुरुवात झाली. मग नंतर 15 कोटी दे, 20 कोटी दे, असं ते कन्व्हेन्शन सेंटरचं बांधकाम मी आमदार झाल्यापासून तर 2019पर्यंत 5 वर्ष लागले ती इमारतीच्या निर्मातीला. तिथे खुर्ची कोणत्या रंगाची असावी, त्याचं स्लॅब कोणत्या रंगाचं असावं, लाईट कोणता असावा, बाबासाहेबाचा पुतळा बसलेला असावा का उभा असावा. मग त्या पुतळ्याच्यासाठी आम्ही मतदान केलं ऑनलाईन. मग पुतळा जो आहे 7 कोटी रुपयाचा पुतळा बसलेल्या अवस्थेत तो तयार होत आहे रवी मूर्तिकार साहेबांकडे. त्याचे 7 कोटीपैकी 3 कोटी रुपये आमचे देऊन झाले आहेत, 4 कोटी रुपये अजून द्यायचे आहेत. असा जो निधी आहे आम्ही पूर्ण त्या आंबेडकर कन्व्हेन्शन सेंटर पूर्ण तयार केलं. आता तिथे तयार झालं, ठेकेदार म्हणे साहेब म्हणे हे तुम्ही लवकर लोकार्पित करा. तर मग आमचं सरकार, महायुतीचं सरकार आलं, आम्ही त्याला ऐन 14 एप्रिलच्या दिवशी आम्ही त्याचं लोकार्पणाचा कार्यक्रम ठेवला आणि तो लोकार्पणाचा कारण तिथे की नाही नळाच्या तोट्या चोरीला जात होत्या, लाईट चोरीला जात होते. म्हणजे काही दिवस जर आम्ही पुतळ्याच्या निर्माण आणि पुतळ्याला बनायला 3 वर्ष लागणार होते, म्हणून आम्ही ते लोकार्पण केलं आणि ते सुरू झालं. तिथे जे कार्यक्रम होतात तिथे कोणतेही राजकीय कार्यक्रम होत नाही. तिथे शाळांचे कार्यक्रम होतात, शाळांचे स्नेहसंमेलन होतात, लोकांचे जसं देशपांडे हॉलमध्ये वैचारिक प्रोग्राम होतात, काही नाटकं होतात, हे सर्व त्यासाठी ते कन्व्हेन्शन सेंटर आहे. विद्यार्थ्यांच्यासाठी जी लायब्ररी आहे ती लायब्ररी सुरू झालेली आहे. माझी मुलगी स्वतः त्या लायब्ररीमध्ये जाते अभ्यासात. आता UPSC आणि MPSCचा अभ्यास करणारे मुलं त्या लायब्ररीमध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत तिथे अभ्यास करतात. पण उन्हाळ्याच्या दिवसात तिथे कूलर नव्हता, कूलर बंद करण्यात आलेला होता म्हणजे, आणि पंखेसुद्धा नव्हते, तरी त्या गरमीत विद्यार्थी जे का अभ्यास करत होते अभ्यास. पण बाकीचे जे कन्व्हेन्शन सेंटरचे जे संकल्पना होत्या त्या अजून त्या आर्ट गॅलरीला कुणी आम्हाला मालक मिळाला नाही, कॅन्टीन चालवणारा कुणी आम्हाला भेटला नाही, तिथे बँक खुलणार होती. मुंबई आपल्या दिल्लीच्या कन्व्हेन्शन सेंटरप्रमाणे इथे रोजगाराच्या संध्या, शिक्षणाच्या संध्या ह्या सर्व होणार होते. इमारत तयार आहे, पण बाकीचे ते समाज कल्याण विभाग जे आहे आता ते समाज कल्याण विभागानं ते सर्व सेंटर सुरू करून ते लोकोपयोगी अशी वास्तू ती झाली पाहिजे असं आमचंही म्हणणं आहे. आता ते सेंटर मागील 5 वर्षांपासून तयार आहे, पण आता कार्यक्रम कोणते असेच कार्यक्रम होतात, प्रबोधनाचे कार्यक्रम होतात, राजकीय कार्यक्रमाच्यासाठी ते देण्यात येत नाही किंवा आणखी दुसऱ्या कोणत्याही कार्यक्रमासाठी देण्यात येत नाही. फक्त सामाजिक आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या रिलेटेड किंवा त्यांच्या थॉटला रिलेटेड कार्यक्रम त्या ठिकाणी होतात.